सो नमस्कार मित्रांनो, सो आजच्या व्हिडिओचा टायटल तुम्ही बघितलाच असेल. सो मागच्या एक वर्षामध्ये मी कोकणातले सगळे रूट अनुभवले आहेत. घाट असो किंवा आपला मुंबई गोवा हायवे असो. आता घाट म्हणायचं तर मुख्य म्हणजे आपला आंबोली घाट आहे, त्यानंतर आपला अणुस्कुरा घाट आहे जो कराडवरना खालती मलकापूर खारेपाटणला येतो तो, त्यानंतर आपला फोंडा घाट आहे आणि गगनबावडा घाट आहे. सो ह्या सगळ्या घाटचा माझा एक्सपिरियन्स एकंदरीत कसा होता, मला काय काय प्रॉब्लेम झाले किंवा आपण येताना कुठचा हा घाट घेऊ शकता, सो ह्याची एक क्विक छोटीशी माहिती एक 5 मिनिटात तुम्हाला मी देणार आहे. So let's start the vlog. So आजचा आपला पहिला पॉईंट आहे हा सेफ्टी रिलेटेड. सो सेफ्टी म्हणजे सगळ्यात पहिला आपण जेव्हा राईड करतो, कारण मुंबई गोवा हा कसाही जा, हा 12 तासाचा राईड आहे. सो सेफ्टी ही सगळ्यात पहिली येते. तो सेफ्टीच्या माध्यमातून मित्रांनो मी सांगेन की कोल्हापूर हायवे हा एक सेफ मार्ग आहे. याचं म्हणायचं कारण असं की मुंबई गोवा हायवेला मध्ये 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 खूप असे पॅचेस आहेत, तिथे मध्ये काहीच नाही आहे. म्हणजे तो रस्ता ओसाड आहे, साध्या रस्त्यालाही काही असं ढाबा वगैरे किंवा अशी काहीच नाही आहे. तर या व्यतिरिक्त कोल्हापूर हायवेला आपल्याला रस्त्याला बऱ्याचशा गोष्टी वगैरे खूप काय काय अनुभवायला भेटतात आणि त्यामुळे मुख्य म्हणजे आपण रात्रीच्या वेळेस किंवा बाईकवरनं वगैरे जर आपण येत असू तो मुंबई गोवा हायवे हा म्हणजे असं अनसेफ म्हणजे म्हणू शकतो की आपल्याला पटकन म्हणजे एमर्जन्सीच्या वेळेस आपल्याला इथे काहीतरी सोयीसुविधा पटकन अशी अवेलेबल होईल असं वाटणार नाही. कारण हा रस्ता म्हणजे बऱ्याचशा अशा गावांच्या माध्यमातून आता पण मध्ये बऱ्याच म्हणजे खूप असा एक लांब स्ट्रेच येतो जिथे हा रस्ता लिटरली ओसाड आहे. म्हणजे रस्त्याला आता काम पूर्ण नाही झालं त्यामुळे हॉटेल वगैरे रस्त्याच्या किनारे जे एक एस्टॅब्लिशमेंट असतात तेही आपल्याला ह्या मुंबई गोवा हायवेला बघायला भेटत नाही. सो सेफ्टीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर आपण म्हणाल तो best route हा कोल्हापूरच पडतो. सो मित्रांनो आपला पुढचा पॉईंट आहे हा डिस्टन्स आणि वेळेसंदर्भातला. कोल्हापूर हायवे हा आपल्याला थोडा लांब पडतो. आता मुंबईवरनं जेव्हाही मी इथे कोल्हापूर मार्गे आलो त्यावेळेला मला 16 तास लागले. म्हणजे मी बाईकनेही आलो आणि कारनेही आलो त्यावेळेला मला 16 तास लागले. आणि आता जेव्हा मी गोवा मार्गातनं आलो त्यावेळेला मला 14 तास लागले, म्हणजे लंच ब्रेक वगैरे घेऊन सगळं मी सांगतोय. सो हे 2 तास आणि हे 2 तास जे आहेत ते मित्रांनो कुठे कुठे एक 80 किलोमीटरच्या वरचं हे डिस्टन्स आहे जे फरक पडतं. आणि कोल्हापूर मार्गे आपण जेव्हा येतो ना तेव्हा एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की तिकडनं येताना आपल्याला घाट सेक्शन हा लागतोच. म्हणजे कोल्हापूरवरनं तुम्ही कोकणात खालती कुठेही, अगदी चिपळूणपासून ते खालती वेंगुर्ल्यापर्यंत तुम्ही कुठेही आलात तरी हा घाट सेक्शन आपल्याला लागतो. वेरस जो आता मुंबई गोवा हायवे आहे त्याला आता ॲज सच असं काही म्हणजे जे वळणावाला घाट सेक्शन असतं ना ते ॲज सच असं काय राहिलं नाही. कशेडीला आता बोगदा झाला की तोही आपला एक प्रश्न सुटेल. सो मला कमेंट करून कळवा की तुम्हाला कसं एक प्रिफरेबल वाटतं की 2 तास देऊन म्हणजे एक सेफ म्हणजे बोलतात ना रस्ता चांगला भेटून तुम्हाला वरणा कोल्हापूर मार्गे येणं प्रिफर आहे की 2 तास वाचवून तुम्हाला खालती आपला आणि गोवा हायवेची कंडिशन आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ती काय मी वेगळं सांगायची गरज नाही. सो आपल्याला काय वाटतं, 2 तास वाचवून या खालच्या रस्त्याने येणं की 2 तास एक्स्ट्रा देऊन कोल्हापूर मार्गे येणं?
सो आपला पुढचा पॉईंट आहे की माझ्या एका वर्षाच्या अनुभवानंतर कुठचा रूट आहे जो मी घ्यायला प्रिफर करीन. सो मी घ्यायला प्रिफर करणार मित्रांनो फोंडा राधानगरी हा घाट. ही जर्नी मी आत्ता ऑक्टोबरमध्येच कोकणातनं मुंबईला जाताना ही जर्नी मी केली होती आणि हा जो रस्ता होता ना हा खरंच अप्रतिम आणि मस्त रस्ता होता. म्हणजे पूर्ण घाट सेक्शन म्हणजे पूर्ण कणकवलीनंतरचा जो एक टर्न आहे फोंडासाठी ते कोल्हापूर लागेपर्यंत मध्ये 99% रस्ता मित्रांनो एकदम सुसाट आणि मस्त आहे. मध्ये थोडे थोडे पॅच ते खराब असतात, हे आपण कुठेही भारतामध्ये जाते असणारच आहेत, पण ओव्हरऑल हा रस्ता खूप चांगला आहे. आणि ह्या रस्ता मित्रांनो म्हणजे गावाच्या मधनं वगैरे जातो तर थोडंसं कॉशियसली ड्राईव्ह करा, पण एक चांगलं म्हणजे बोलतात ना एक डोक्याला ताण नसेल असं जर आपल्याला एक जर्नी करायची असेल ना तर मित्रांनो आपण फोंडा राधानगरी हा घाट नक्की आपण ट्राय करू शकता. खूप सही रस्ता होता तो. सो आता पुढचा पॉईंट आहे की कुठचा रस्ता नाही घ्यायचा. आता ह्या लिस्टमध्ये मुंबई गोवा आपला हायवे आहेच. सो आता घाटातला कुठचा रस्ता नाही घ्यायचा त्याचं मी सांगेन की गगनबावडा हा घाट सध्या घेऊ नका. मी आता रेकॉर्ड करतोय फेब्रुवारीमध्ये आणि 6 महिने आधीच पावसाळ्यामध्ये मी मुंबईला जाताना तो घाट घेतला होता आणि त्यावेळेला माझ्याकडे 4 व्हीलर होती. आणि खरंच म्हणजे जेव्हा घाट चालू झाला ना तेव्हा त्या घाटामध्ये बिलकुल रस्ता नाही होता, म्हणजे खड्डेच होते. आणि इनफॅक्ट जेव्हा आपण टर्न घेऊन म्हणजे ते घाट चालू व्हायच्या आधी तो जो रस्ता आहे किंवा एक 3 तासाची जी जर्नी आहे म्हणजे आपलं खालती कणकवली ते वरती कोल्हापूर ही गगनबावडाकडनं 3-3.5 तासाची जर्नी आहे. सो हे 3-3.5 तास आपले कधी संपतात ना आपल्याला खरंच त्याची वाट बघावी लागणार आहे, कारण तो खूप इतका महा बेकार रस्ता होता. सो त्या जर्नीची मी जेव्हा आता लास्ट टाईम जेव्हा ती जर्नी केली तेव्हा त्याचा मला व्लॉगही नाही करता आला, कारण खरंच मला ते 3 तास म्हणजे विटलो होतो मी. म्हणजे कोल्हापूरला जायपर्यंत बॉडी खूप जास्त ड्रेन झाली होती. पण गगनबावडाचं एक चांगलं म्हणायचं की पावसामध्ये तिकडे आपल्याला निखळ निसर्ग आणि जे सिनेरिक व्ह्यूज आहेत ना गगनबावडामध्ये ते अफलातून आहेत. सो आता हे माहिती नाही प्रशासन काय त्या गोष्टीकडे लक्ष नाही देत, कारण गगनबावडा हा स्पॉट आपण खरंच एन्जॉय करत करत पावसामध्ये जाऊ शकतो. तसं अणुस्कुरा घाट आता हल्ली फेमस झाला आहे व्ह्यूजसाठी, तोही घाट तसाच खूप फेमस होऊ शकतो जर ते रस्ते सुधारले तर, पण सध्यासाठी तरी तो मार्ग घेऊ नका. सो आता आपला पुढचा पॉईंट आहे मित्रांनो खाण्यापिण्याविषयी, कारण मुंबई गोवा ही जर्नी कमीच कमी जरी आपण म्हटलं तरी एक 12 ते 11-12 तासाची जर्नी असते. आणि आजच्या वेळेमध्ये असं सहजासहजी जास्त कोण घरातनं टिफिन वगैरे घेऊन निघत नाही, कारण आपण रोज फिरायला निघत नाही, आपण कधीतरी क्वचित फिरायला निघतो, त्यामुळे आपण बाहेरच खातो. सो ह्या एक मामल्यामध्ये मित्रांनो मुंबई गोवा हायवे हा महा थर्ड क्लास म्हणजे बोलतात ना जेवढं थर्ड क्लास बोलता येईल तेवढं थर्ड क्लास आहे. ह्या रोडला मित्रांनो एकही असा घसघशीत ढाबा वगैरे नाही आहे. स्पेशली चिपळूणनंतर ते राजापूर ह्या पॅचमध्ये तर रस्ताच नाही आहे, त्यामुळे त्या पॅचमध्ये तर हॉटेलच नाही आहे. म्हणजे ते फक्त वडापाव वगैरे ते छोटे छोटे जे आपले स्टॉल्स असतात त्याच्यानेच आपल्याला काम करावं लागतं. आणि हा आता मी जेव्हा आता लास्ट आलो 15 दिवसा 4 दिवसाआधी, तेव्हा माझ्याबरोबर हा खूप जास्त प्रॉब्लेम झाला. कारण मी कोलाडला खाल्लं होतं आणि त्यानंतर म्हटलं की नंतर सेकंड हाफमध्ये आपण काहीतरी खाऊ, आणि मी चिपळूणपर्यंत कुठेच काही खाल्लं नाही. आणि चिपळूणच्या नंतर जेव्हा मला ॲक्च्युअल भूक लागली ना, तेव्हा खरंच खायचे प्यायचे म्हणजे एक जे घसघशीत आपण जेवण असं म्हणतो ना, तसं कुठेच नाही होतं. ते मिसळपाव ह्या उंतन वगैरे ते सगळे छोटे छोटे धाबा होते आणि त्या धाब्यांमध्ये मित्रांनो म्हणजे आपण जाऊन बसून खाऊ, म्हणजे असं चालू चालू ढाबा, म्हणजे आपल्याला एकदमच भूक लागली असेल तर आपण खाऊ शकतो. पण एक हॉटेलमध्ये मस्त आपण बसून खातोय ते ऑप्शनच नाही होतं. वेरस तसं आपण कोल्हापूर हायवेला जातो ना, सो कोल्हापूर हायवे हा मित्रांनो आपण एन्जॉय करत जाऊ शकतो. म्हणजे गाडी कोल्हापूरला लागेपासून ते पुण्याला लागेपर्यंत हा जो पूर्ण रूट आहे ना दोन्ही साईडचा, ह्याला खूप चांगले चांगले हॉटेल्स आहे आणि त्या रोडला मध्ये मध्ये असे आगळ्या वेगळ्या गोष्टीसुद्धा आहेत ज्या आपण थांबून फॅमिलीसोबत आपण थांबून थोडंसं एन्जॉय करून आपण पुढे जाऊ शकतो. सो खाण्यापिण्याच्या मामल्यामध्ये मुंबई गोवा हायवे हा महा थर्ड क्लास आहे. सो मित्रांनो, कोकणात येण्यासाठी किंवा कोकणातून जाण्यासाठी मी माझी जर्नी कशी प्लॅन करतो हे मी सांगतो. मुंबईतनं जेव्हा मी कोकणात येतो तेव्हा मी मुंबईतनं रात्रीचा निघतो, कारण जो घाट सेक्शन आहे कोल्हापूरवरनं जेव्हा आपण कोकणात येतो जे घाट सेक्शन लागतात, सो माझा नेहमी हा प्रयत्न असतो की हा घाट सेक्शन मी सूर्य जे आपलं असतं त्या वेळेमध्ये मी नेहमी कवर करू. आणि तसंच जेव्हा मी कोकणातनं जातो तेव्हा मी इकडनं दुपारचं किंवा सूर्योदय 10-11 वाजता नंतर निघतो, कारण कोकणात येणारे जे घाट सेक्शन आहेत ना मित्रांनो, इथे थोडीशी आपल्याला काळजीपूर्वकच गाडी किंवा बाईक चालवायला पाहिजे. आपण कितीही अनुभवी असाल, आपण नवीन रायडर असाल, पण रस्त्यावरती असे 100 नमुने आपल्याला भेटतात ना जे अति करत असतात आणि त्यांचा नाहक त्रास हा कुठेतरी आपल्याला होऊ नये आणि त्याचा आपल्याला काहीतरी वाईट इम्पॅक्ट आपल्यावरती पडू नये, म्हणून कधीही प्रयत्न करा की जे कोकणातले घाट आहेत हे आपण आपल्याला जमेल तेवढा आपण दिवसाच्या वेळेस कवर करू, अशी आपली जर्नी प्लॅन करा. तर एक सेफ्टी पर्स्पेक्टिव्हने मी सांगत आहे. सो मित्रांनो, माझा हा पुढचा पॉईंट आहे स्पेशली बायकर कम्युनिटीसाठी, जे आपले बाईक चालवणारे मित्र आहेत. सो मी माझ्या बायकर कम्युनिटीला एक मी रिक्वेस्ट करीन की मित्रांनो, कृपया करून रात्रीच्या वेळेस मुंबई गोवा हायवे हा टाळा. म्हणजे असं एक्सपिरियन्स, थ्रिल किंवा एक वेगळा व्लॉग करण्याच्या नादामध्ये आपण जर ह्या रूटला येत असाल तर खूप जास्त काळजी घ्या. प्रयत्न करा की आपण सोलो राईड नाही करायचे, आपल्यासोबत एक कोणतरी मित्र, ॲटलिस्ट बाईकच्या मागे तरी एखादा मित्र कोणतरी आपला असा प्रयत्न करा. कारण मुंबई गोवा हायवे मित्रांनो, ह्याला म्हणतात ना अनसर्टनिटीज, म्हणजे आपण पुढच्या क्षणाला आपल्याला रस्त्यामध्ये काय येईल हे आपल्याला सांगता नाही येणार. म्हणजे रस्ता संपून मध्ये कधीच खड्डा येईल आणि रस्ता जर चांगला असेल तर मध्येच अंधेरामध्ये खूप मोठा असा एक स्पीड ब्रेकर आपल्याला कधी लागेल तर हे सांगता नाही येणार. तर सध्याची जी मुंबई गोवाची जी हायवेची कंडिशन आहे ही खूप जास्त म्हणजे अनप्रेडिक्टेबल आहे. रस्त्यावरती कधी काय येईल, कधी आपल्याला वळण घेऊन समोरच्या लेनमध्ये चालवावं लागेल, कारण कधी कधी रोड आहेत पण एकाच लेनवरनं दोन्ही साईडची वाहतूक चालू असते. त्यावेळेला आपण किती नीट चाललो तर समोरचा आपल्याला हेडलाईटचा अंदाज येणं हेही महत्त्वाचं असतं, कारण काही काही जे असे महान लोकं असतात जे हायबीमवरच गाडी चालवत असतात. सो ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. सो बायकिंग कम्युनिटीसाठी माझी ही एक रिक्वेस्ट आहे की मित्रांनो, रात्रीच्या वेळेस कृपया करून जमलंच तर मुंबई गोवा हायवे आपण टाळा आणि जर आपण येत असाल तर पुरेपूर काळजी घेऊन त्या रोडवरती या. सो आता माझा पुढचा पॉईंट आहे येणाऱ्या पावसाळ्यातल्या सीझनसाठी. आता मी जेव्हा रेकॉर्ड करत आहे तेव्हा फेब्रुवारी 2024 आहे. सो आता पावसाळा फार काही लांब नाही, फक्त 4 महिन्यावरती पावसाळा आला आहे. सो येत्या चतुर्थीला गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी कोकणवासियांना मी प्रिफर करीन की आपण कोल्हापूर हायवेच कृपया करून घ्यावा, कारण मुंबई गोवाची जी परिस्थिती आहे ती रस्त्याची ती 4 महिन्यामध्ये अशी काही अचानक बदलणार आहे असं काही होणार नाही आहे. त्या रूटला आपल्याला ट्रॅफिक वगैरे लागणारच आहे आणि 100% पाऊस पडला की तो रस्ता वाहून जाणार आहे. हे सगळं दरवर्षीचं जे रडगाणं आहे ते सगळं रडगाणं यावर्षीही असणार आहे. सो पावसामध्ये जर आपण कोकणात येणार असाल गणपती बाप्पाला, जर हा व्हिडिओ आपण बघितला, जर एक माहिती आपल्यापर्यंत पोहोचली, तर मी आपल्याला विनंती करीन की कोल्हापूर मार्गेच या, बाकी आपण घाट कुठचा घेता हे आपण त्यावेळेचे भरपूर व्हिडिओज असतील ते आपण पाहू शकता, पण कोल्हापूर मार्गेच आपण कोकणात यावं. सो ही माहिती मित्रांनो आपल्याला कशी वाटली? हा जो माझा 1 वर्षाचा अनुभव होता हा मी आपल्यासोबत शेअर केला. होपफुल ही माहिती आपल्याला आवडली असेल. आवडली असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलशी कनेक्ट केल्याबद्दल धन्यवाद.